सोसायटीच्या परिसरातून पार्क केलेले वाहने व बॅटऱ्या चोरी करणारे दोन जणांना अटक करण्यात आडगाव पोलिसांना यश आले आहे. शाहरुख सय्यद व प्रवीण पवार हे दोघेही राहणारे बिडी कामगार पंचवटी असे अटक केलेल्या आरोपींचे नाव आहे. त्यांच्याकडून तब्बल त्रेपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नशेसाठी हे दोघेही मोटरसायकल व बॅटऱ्या चोरी करत असल्याचे पोलिसांनी सांगितले. मनोहर सुरेश आहेर, प्रांजल सोसायटी, सप्तशृंगी माते मंदिरासमोर, वृंदावन नगर येथे राहणारे यांची मोटरसायकल दिनांक चार फेब्रुवारी रोजी चोरी गेलेली होती. त्याच अनुषंगाने आडगाव पोलिसात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी या आरोपींचा शोध परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या साहाय्याने व गुप्त माहितीच्या आधारे सुरू केला. मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या आदेशाने पंचवटी तोपन परिसरात सापळा रचून दोघांना ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांच्याकडे अधिक तपास केला असता एक मोटरसायकल व दोन बॅटऱ्या चो- चोरल्याची कबुली दिली. तसेच गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल ही देखील जप्त करण्यात आली आहे. या मोटरसायकल व बॅटऱ्यांची किंमत त्रेपन्न हजार रुपये इतकी आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जाधव, भूषण देवरे, पोलीस हवालदार देवराम सुरांजे, सुरेश नरवडे, शिवाजी आव्हाड, निलेश काटकर, दिनेश गुंबाडे, निखिल वाकचौरे, अमोल देशमुख, सचिन भैकर अशांनी ही कामगिरी केली आहे.
आडगाव पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक एकोणतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात आमच्या डी बी टीमची ने या गुन्ह्यातील दोन आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी शाहरुख अ, सय्यद आणि दुसरा प्रवीण पवार यांच्याकडे, दोघेही राहणारे निलगिरी बाग आणि विडी कामगार नगर, अ, यांच्याकडून ह्या गुन्ह्यात त्यांनी जी गाडी चोरली होती ती गाडी आम्ही रिकवर केलेली आहे. तसंच यांच्यासोबत त्यांनी ह्या व्यतिरिक्त दोन बॅटऱ्या चोरलेल्या होत्या, त्या दोन बॅटऱ्या पण रिकवर करायला केलेल्या आहेत. आणि अ, ह्या गुन्ह्यासाठी ह्या गुन्हा करण्यासाठी त्यांनी जी गाडी वापरली होती ती गाडी पण आपण ह्या गुन्ह्यात जप्त केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अजून सुरू आहे. अजून ह्या आरोपींनी इतर काही ठिकाणी अजून काही गुन्हे केले आहे का त्याचा शोध सुरू आहे. जर ते अ, केलेले असतील तर ते पण आम्ही रिकवर करण्याचा प्रयत्न करू.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.